सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी संकल्प शिक्षण आणि सांस्कृतिक प्रतिष्ठान यशस्वी विद्यालय वाळूज महानगर यांच्या वतीने भव्य नागरी सत्कार या ठिकाणी शिक्षणाधिकारी माध्यमिक अश्विनी लाटकर यांचा माझा करण्यात आलेला आहे. त्याबद्दल संकल्प शिक्षण आणि सांस्कृतिक प्रतिष्ठान यांचे मी मनापासून ऋण व्यक्त करते. या प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदरणीय doctor B G Gaikwad sir तसेच कविता मॅडम कविता गायकवाड मॅडम यांचेही मनापासून ऋण व्यक्त करते की एका अधिकाऱ्याच्या कार्याची, कर्तृत्वाची दखल त्यांनी घेतली आणि त्यांच्या प्रतिष्ठानच्या माध्यमामधून त्यांनी जो भव्य नागरी सत्कार या ठिकाणी आयोजित केला त्याबद्दल त्यांचे मनापासून शिक्षण विभागाच्या वतीने धन्यवाद व्यक्त करते. शिक्षण विभाग माध्यमिक हा सातत्याने अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेत आहे. त्यामध्ये शिक्षकांचं साहित्य संमेलन असेल, कॉपीमुक्त अभियान असेल, सराव समृद्धी परीक्षा असतील किंवा विद्यार्थ्यांच्या संपूर्ण गुणवत्ता विकासासाठी विविध उपक्रम, कलापथकाचं आयोजनही शिक्षण विभागाने केलेलं आहे. आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी आणि त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी शिक्षण विभाग अग्रेसर आहे. आणि आजच्या या नागरी सत्कार केल्यामुळे एक नवी ऊर्जा आणि नवी प्रेरणा मला मिळाली आहे. त्या नव्या ऊर्जेने आणि नवीन प्रेरणेने येत्या नवीन शैक्षणिक वर्षापासून शिक्षण विभाग माध्यमिक अधिक अग्रेसर होऊन अधिक प्रेरणेने चांगल्या प्रकारचं काम करेल आणि निश्चितपणे छत्रपती संभाजीनगर विद्या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांचं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी अगदी मनापासून काम करेल आणि आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा याबद्दल मनापासून ऋण व्यक्त करते.
संपूर्ण संपूर्ण छत्र छत्रपती न
मॅडम, यावर्षी कॉपी प्रकरण खूप गाजलं, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
सुरुवातीपासूनच ठरवलं होतं की कॉपीमुक्त अभियान हे यशस्वीपणे राबवायचं आहे आणि पूर्ण दोन महिने यासाठी पूर्वतयारी केली आणि कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा होण्यासाठी अनेक प्रयत्न केले. जवळपास नव्वद केंद्रांना मी भेटी दिल्या, अनेक सभा मुख्याध्यापकांच्या घेतल्या, केंद्र संचालकांच्या घेतल्या आणि ज्या ठिकाणी कॉपीचे प्रकार आढळले त्या ठिकाणी कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा व्हावी आणि कॉपीयुक्त अभियान हे समूळ नष्ट करावं यासाठी आम्ही जोरदार असा एफ आय आर केलेले आहेत. जिल्ह्यातील पन्नास जे कॉपीसाठी प्रवृत्त करणारे व्यक्ती होत्या त्यांच्यावरती आम्ही एफ आय आर केले आहेत आणि निश्चितपणे त्यानंतरच्या काळामध्ये संपूर्ण परीक्षा ही कॉपीमुक्त वातावरणात पार पडली याचा हे अभिमान आहे.
संभाजीनगरमध्ये संपूर्ण तुम्ही कॉपीमुक्त केलं, याबाबत तुमचं संपूर्ण शहरामध्ये कौतुक पण झालं, पण काही काही ठिकाणी अनुचित प्रकार घडले तर त्यांच्यावर गुन्हे पण दाखल केलेले. तर तुम्ही शिक्षकांना आवाहन काय करणार या याबाबत?
मी शिक्षकांना असं आवाहन करेल की आत्ता ज्या परीक्षा होतील त्या संपूर्णपणे शंभर टक्के कॉपीमुक्त वातावरणात होतील आणि त्यासाठी एक विशिष्ट प्रकारचा कृती कार्यक्रम देखील आम्ही आयोजित केला आहे आणि त्या कृती कार्यक्रमानुसार मला अशी खात्री आहे की यावर्षीच्या ज्या परीक्षा होतील ते शंभर टक्के कॉपीमुक्त वातावरणातच होतील.
कॉपीमुक्त अभियानाअंतर्गत तो विद्यार्थी व पालकांना काय संदेश देणार तुम्ही?
विद्यार्थी आणि पालकांना मी असं सांगेल की पालकांनीही शंभर टक्के मार्क मिळण्यासाठी आग्रह धरू नये आणि विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी मनापासून अभ्यास करावा आणि हे ध्येय मनाशी बाळगावं की आपली मूळ जी गुणवत्ता आहे ती गुणवत्ता ही अधिक विकसित व्हावी आणि विद्यार्थ्यांचं भविष्य उज्ज्वल व्हावं यासाठी कॉपीमुक्त वातावरणातच परीक्षा होणं अपेक्षित आहे. जर कॉपी करून विद्यार्थी पास झाला तर निश्चितपणे त्याच्या भविष्यामध्ये अनेक अडचणी येतात आणि मग माणूस म्हणून किंवा यशस्वी व्यक्ती म्हणून विद्यार्थी घडू शकणार नाही. त्यामुळे कॉपीमुक्तीचा आधार घेऊनच विद्यार्थी आणि पालकांनी पुढील कालावधीमध्ये परीक्षांना सामोरं जावं आणि त्यासाठी विविध प्रकारचं सहकार्य करण्यासाठी शिक्षण विभागाने प्लॅन तयार केले आहेत आणि त्यानुसार येत्या काळामध्ये, आगामी काळामध्ये यशस्वी त्याचं संचलन केलं जाईल.
तुमच्या कार्यकाळामध्ये किती विद्यार्थी आतापर्यंत मेरिटमध्ये आले आहेत?
आता शिक्षणाधिकारी म्हणून या जिल्ह्यामध्ये आले तर ही पहिलीच परीक्षा होती, परंतु यापूर्वीच्या ज्या परीक्षा आहेत जसं की स्कॉलरशिपच्या परीक्षा असतील, नवोदय परीक्षा असतील, एन एम एम एस असेल, तर अशा सर्व परीक्षांमधून जवळपास बाराशे विद्यार्थी हे मेरिटमध्ये आलेले आहेत मागच्या दहा वर्षाच्या कालावधीत.
बरं. चला, ठीक.
चालेल. झालं या ठिकाणी काय सांगाल सर?
नागरी सत्कार याच्यासाठी केले की जे चांगली माणसं असतात, ज्या जे चांगली काम करतात त्यांचा नागरी सत्कार होत असतो. साहित्यिकाला प्रेरणा देण्यासाठी मॅडमच्या नेतृत्वामध्ये मागच्या तीन चार महिन्यापूर्वी आम्ही दुसरं शिक्षक साहित्य संमेलन घेतलं. शिक्षकांना कुठंतरी मेंदूची वाटचाल झाली पाहिजे, त्याला लिहितं केलं पाहिजे, त्याला बोलतं केलं पाहिजे, या कवी संमेलनाच्या पाठीमागचा तेवढा उद्देश.
सर, आपणास ही जे पी जे अब्दुल कलाम पुरस्कार भेटलेला आहे, याबद्दल काय सांगाल सर?
तो सामाजिक कार्यामध्ये मिळालेला आहे. जो सामाजिक काम करतो त्याला कुठे ना कुठं त्याचं बळ जो पोहोचवतो त्याला कुठं ना कुठं त्याचं फळ मिळत असतं. आज अनेक वर्षापासून दहावी अकरावीला असल्यापासून सामाजिकतेचं बळ मला समाजाच्या माध्यमातून, मित्रांच्या माध्यमातून मिळालं आणि तसाच मी पुढं घडत राहिलो. अनेक लोकांना त्या समस्या ह्या पूर्ण केल्या, अनेक समस्यांना तोंड द्यावं लागलं आणि त्यामुळं कदाचित त्या माणसांनी किंवा त्या हरियाणा विद्यापीठाने माझी नेमणूक केली असावी.
आता किती जणांचा सत्कार केला सर?
आता आदरणीय लाठकर मॅडम, you माध्यमिक विभाग, त्यानंतर आमचे मोरकर साहेब माजी तहसीलदार, त्यानंतर आम्ही दोघांना विशेष पुरस्कार दिलेले आहेत, ते आमचे प्राध्यापक डॉक्टर गायकवाड सर आणि तांबे साहेब, असे पुरस्कार दोनच दिलेले आहेत. गौरव मात्र चार जणांचा केलेला आहे.
सर, आपण जे तर वीटभट्टी कामगारांची मुले व असे जे फिरणारे ऊसतोड कामगारांची मुले यांच्यासाठी फार मोठं कार्य केलेले आहे सर आपण, तर या माध्यमातून आपण सर लोकांना काय आवाहन करणार आहे?
लोकांना हे सांगतं की शिक्षणाशिवाय पर्याय नाही आहे. बाबासाहेब कर्मवीर भाऊराव पाटलापासून आतापर्यंत जर बघितलं तर शिक्षणाशिवाय पर्यायच नाही आहे आणि शिक्षण हे एक वेगळा पर्याय आहे, त्यामधून आपण शिकलं पाहिजे. शिकून फक्त ग्रॅज्युएट डिग्री न मिळवता शिक्षित होणं त्याच्यापेक्षा आपण क्रियाशील असलं पाहिजे आणि क्रियाशील झालं पाहिजे हे असं मला वाटतं.
प्राध्यापक डॉक्टर बी जी गायकवाड.
सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं मला मराठवाडा भूषण वक्तृत्व क्षेत्रातला पुरस्कार जाहीर केला. आमच्या शिक्षणाधिकारी, आमच्या मार्गदर्शिका सन्माननीय अश्विनीताई लाटकर आणि आमचे मार्गदर्शक डॉक्टर प्राध्यापक बी जी गायकवाड सर यांच्या शुभहस्ते हा पुरस्कार आणि प्राध्यापक डॉक्टर ऋषिकेश कांबळे, साहित्यातील ऋषी, यांच्या हस्ते हा पुरस्कार मिळाला. नम्र भावनेनं या पुरस्काराचा मी स्वीकार केला. गाव, वाडी, तांडा, वस्त्यापासून नगर आणि महानगरांपर्यंत मी महामानवांची शिकवण, कार्य आणि कर्तृत्व, व्यक्तिमत्व विकास and how to learn English, these are my topics on which I have given the oratory speeches in schools, colleges and metropolitan cities as well. Apart from that, I have written twelve books on the works, lives and teachings of some of the Mahamanavas. Some books are related with uh, English and personality development as well. One book is also associated with research. आणि या सर्वांची गोळाबेरीज म्हणून सन्माननीय आमचे स्नेही तथा मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर बी जी गायकवाड सर यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र भूषण वक्तृत्व हा पुरस्कार मला दिला. अत्यंत नम्र भावनेनं या पुरस्काराचा स्वीकार केला. जबाबदारी वाढलेली आहे याची जाण आणि भान मला आहे, परंतु हा पुरस्कार म्हणजे teach least and inspire most, कमीत कमी शिकवा आणि जास्तीत जास्त प्रेरित करा हा मंत्र आहे आणि तेच मोटिवेशन, तेच एन्करेजमेंट, तेच स्टिम्युलेशन मला सन्माननीय बी जी सरांच्या पुरस्कारातून मिळालेलं आहे. नम्र भावनेनं त्याचा स्वीकार केलेला आहे. मनपूर्वक धन्यवाद.
क- कोणकोणती कामं केली एकदम आव्हानात्मक?
म्हणजे समाजकार्यच त्याला म्हणायचं.
हा
मी मानधन न घेता कामं केली.
हा
कोणत्याही प्रकारचे मी आणि माझ्या मिसेस वसंतराव नाईक विकास महामंडळ, त्या पण जिल्हाध्यक्ष होत्या, आणि मी माझ्या कार्यक्रमामध्ये कोणत्याही प्रकारचं मानधन कोणत्याही प्रकारचे एक रुपया प्रशासकीय कामामध्ये सुद्धा प्रचार प्रसार.
हा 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 हा. वानर मॅडम जिल्हा व्यवस्थापक असताना वसंतराव नाईकमध्ये हजारो फायली त्यांनी केलेल्या आहे. आ- आता ते पण रिटायर झालेले आहे, आता तुम्ही पण रिटायर झाले, तर तुम्ही आता समाजाला काय संदेश द्याल?
समाज असाच की आपल्या समाजाची सेवा करावी.
हां
आपल्या आपल्याला जी जबाबदारी मिळाली ती जबाबदारी पूर्ण करणे महत्त्वाचं आहे.
हां
आपल्या जबाबदारीची आपण जाणीवपूर्वक पार पाडतो.
हां.
माझं केशव बाबूराव मोहोळ.
नमस्कार, मी उद्योजक आणि चित्रपट निर्माता मनोज कदम. आज मी उद्योजक आणि चित्रपट निर्माता मनोज कदम आज खरं तर एक आगळ्या वेगळ्या सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणा म्हणून उपस्थित राहता आलं. बऱ्याचदा आपण असं पाहतो की अधिकारी काम करतात, त्याच्यामुळं देशाची सेवा घडते, पण त्यांचं कौतुक केलं जात नाही.
तर हे जे कौतुक आहे ते बी जी गायकवाड सरांनी खरं तर नागरी सहकार नागरी सत्कार सोहळ्यामार्फत केलं आणि त्यांना अजून एक चांगली प्रेरणा दिली किंवा प्रोत्साहन दिलं. आणि या संदर्भात ग्रामीण भागातल्या कलाकारांना किंवा ग्रामीण भागातल्या लेखकांना, कवींना एक चांगलं प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी खूप मोठा संधी इथं साधली. कारण इथं शिक्षणाधिकारी आहेत, इथं सगळे त्या क्षेत्रातले लोक आहेत, आमच्यासारखे चित्रपट निर्माते आहेत, म्हणून असा मिलाप घडवून आणणारा एक अवलिया इथं आपल्यामध्ये आहे जो समाजाचं खरंच हित पाहतो. म्हणजे बऱ्याचदा कार्यक्रम केले जातात पण त्या कार्यक्रमातनं काहीतरी इप्सित पण साध्य झालं पाहिजे, हे या कार्यक्रमातनं साध्य केलं, त्याच्याबद्दल खरंच यांचंही कौतुक केलं पाहिजे. आणि आज जे कवींनी खरंच इथं कविता सा ज्या सादर केल्या त्या अतिशय सुंदर कविता सादर केल्या. आणि ज्या ज्यांचे ज्यांचे इथं सत्कार झाले आहेत, मोहरकर साहेब आणि लाटकर मॅडम यांचं काम हे अतिशय कौतुकास्पद आहे. त्यांनी खूप मोठं काम केलंय आणि त्यांना त्या कामाचं एक प्रोत्साहन म्हणून आम्ही सर्वांनी हा जो इथं सत्कार सोहळा आयोजित केला तुमच्या सगळ्यांच्या सानिध्यात, ही अतिशय एक चांगली गोष्ट, गौरवास्पद गोष्ट इथं घडलेली आहे. अशाच चांगले चांगले सत्कार करण्याची संधी ही तुमच्या आमच्यासारख्या सर्वांना उद्योजकांना मिळत राहो आणि या छत्रपती संभाजीनगरचं, महाराष्ट्राचं नाव, पर्यायानं देशाचं नाव उज्ज्वल व्हावं ही अपेक्षा खरं तर यातून व्यक्त करता येऊ शकते.
मराठवाड्यातले किती कलावंत तुम्ही?
मला मी भारत सरकारचा पहिला राष्ट्रीय उद्योजकता पुरस्कार विजेता आहे आणि ह्या सुद्धा संभाजीनगरचा पहिला मान आहे जो भारत सरकारनं सुरू केला, तो उद्योजकतेमधला पहिला पुरस्कार सुद्धा छत्रपती संभाजीनगरला मिळाला आहे. त्याच्यानंतर जवळजवळ पन्नासपेक्षा जास्त राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार मला मिळालेले आहेत. अमेरिकेसारख्या बऱ्याच देशातनं मिळाला आहे. कालच मला सहा वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीज जसं तैवान, फिलिपाईन्स, रशिया अशा युनिव्हर्सिटीजनी संजीवनी कॉलेजमध्ये कोपरगावला एक मोठा इंटरनॅशनल इव्हेंट होता, त्याच्यामध्ये उत्कृष्ट उद्योजक म्हणून आजच्याच बऱ्याच न्यूजपेपरला बातम्या आहेत, ते उत्कृष्ट उद्योजक म्हणून तोही पुरस्कार दिला गेला. असे पन्नासपेक्षा जास्त राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहेत आणि ज्या पुरस्कारामुळं कमीत कमी वेळात जास्तीत जास्त अवॉर्ड घेणारा उद्योजक हे वर्ल्ड रेकॉर्ड सुद्धा माझ्या नावानं आहे.
नमस्कार, माझं नाव सागर ज्ञानेश्वर बुंबले, राहणार टाकळी पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. अ, माझ्या कॉलेजचं नाव श्री मानसिंग भाऊ पवार कनिष्ठ महाविद्यालय ढोरकीन. तर नुकत्याच झालेल्या बावनव्या राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये माझा द्वितीय क्रमांक आला होता. अ, तर यामध्ये मी एक मॉडेल बनवला होता ज्याचं नाव आहे मल्टी फंक्शनल ड्रोन. तर अ, हा मॉडेल फक्त बनवण्याचा उद्देश तर खूप आगळा वेगळा होता, मात्र या बनवण्यासाठी जर मला अ, आवर्जून जर ज्यांनी मदत केली तर सर्वप्रथम माझे गाईड जे की अ, कुलकर्णी सर यांनी मला खूप अ, मदत केली. त्याचबरोबर आमच्या अ, जिल्ह्याच्या अ, शिक्षणाधिकारी श्री श्रीमती अ, अश्विनी लाटकर मॅडम यांचं मी अ, आवर्जून इथं आभार मानतो की त्यांनी मला खूप आर्थिक मदतसोबत मानसिक जे हे असते सपोर्ट केलेला आहे, तर मी त्यांची इथं आभार मानतो. आणि त्याचबरोबर आमचे केंद्र प्रमुख श्री पवार सर यांचे मी इथं आभार मानतो. आणि सर्वात मेन म्हणजे माझे वडील, ज्यांनी मला कधीच असं खचून जाण्याचा, असं मी जेव्हा पण नाराज असायचो, ज्यांनी मला सपोर्ट केला, मी त्यांचेही आभार मानतो. आणि जर आपण ड्रोन जे माझं प्रोजेक्ट होतं याच्या संदर्भात जर जाणून घ्यायचं झालं तर ड्रोनचा टॉपिक हा होता की मल्टी फंक्शनल ड्रोन. याच्यामधून आपल्याला हे समजून येतं की एकाच ड्रोनवर आपण जास्तीत जास्त इक्विपमेंटचा वापर करून कसा ड्रोनचा उपयोग करू शकतो. मात्र फक्त तेच नाही तर जे आपण एक संकल्पना ऐकतोय मेड इन इंडिया, तर या संदर्भात मी याचा एक तिथं उल्लेख करू शकतो की जे ड्रोन्सचे रेडीमेड पार्ट्स असतात, तर ड्रोन्स तर मार्केटमध्ये पण अवेलेबल आहे. आपल्या ड्रोनमध्ये काय असं आगळं वेगळं आहे, काय वेगळं आहे याच्यामध्ये, तर जे ड्रोन्सचे रेडीमेड पार्ट्स असतात ते न वापरता मी माझे स्वतःचे ड्रोन्सचे पार्ट्स बनवतोय. जे फ्लाईट कंट्रोलर असतो, जो आपल्या ड्रोनला कंट्रोल करतो, फ्लाईट करतो, तो मार्केटमध्ये घ्यायला गेला तर तो महागडा पण असतो आणि ती टेक्नॉलॉजी विदेशाची आहे. तर आपल्या भारताची टेक्नॉलॉजी डेव्हलप करण्याचं इथं माझं एक ध्येय आहे. यासाठी मी माझं स्वतःचं फ्लाईट कंट्रोलर बनवतोय, त्याचं रिमोट कंट्रोलर, त्याची बॉडी, याच्यावर माझं पूर्ण काम चालू आहे सध्याला. त्यामध्ये सर्वप्रथम स्टार्टिंग बघायची झाली तर स्टार्टिंग माझी फक्त एक बारा बाय बाराच्या रूममध्ये झाली होती, जिथं फक्त मला एक आवड म्हणून मी त्याच्यावर रिसर्च करायचो, ऑनलाईन त्याची माहिती काढायचो, ड्रोन नेमकं काय आहे, कसं आहे, कसं काम करतं. मात्र नंतर मला एक संधी आली की मला एक छोटंसं प्रदर्शन भेटलं की ते शाळा लेवलचं होतं, तिथं मी छोटीशी ड्रोनची हे प्रस्तावना केली, मांडणी केली. आणि त्याच्यानंतर संधी आली ती तालुका स्तरावरची विज्ञान प्रदर्शनाची, यामध्ये मी माझा ड्रोनची मांडणी केली, त्यामध्ये माझा प्रथम क्रमांक आला. त्यानंतर जिल्हा स्तरावर मांडणी केली, तिथेही माझा प्रथम क्रमांक आला. यामध्ये मला सर्वांनी खूप सपोर्ट केला, तर मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
आज तुम्ही जे कार्य केलेलं आहे, फार मोठं कार्य केलेलं आहे, परंतु पुढे तुम्हाला शासन व प्रशासन यांच्याकडून काय अपेक्षा आहे?
शासनानं जे प्रशासन आहे यांच्याकडून अपेक्षा करायच्या अगोदरच त्यांनी माझे फुलफिल जी नीड आहे ती केलेली आहे. जर मला आता नॅशनलला पण जायचं म्हण म्हणलं तर माझे वडील खूप गरीब कुटुंबात आहे, मी पण गरीब गरीब कुटुंबातला आहे. त्यांनी मला आतापर्यंत जितकी मदत केली तितकी होऊ शकेल तितकी मदत केली. मात्र नॅशनलला जाण्यापुरते मी खरं सांगतो की एवढी कॅपॅसिटीच नाही आहे. तर यासाठी ज्या लाटकर मॅडम आहे त्यांनी आमची खूप मदत केली, आर्थिक असो, त्याचबरोबर कॉलेज प्रशासनाने आमची खूप मदत करते नॅशनलसाठी जाण्याकरता. गायकवाड सर यांनी आम्हाला एक स्टेज उपलब्ध करून दिला आणि खरं तर त्यांच्याचमुळे एवढं काही शक्य होऊ शकलं, तर त्यांचे मी आभार प्रकट करतो.
पुरंदर कुलकर्णी.
मी मानसिंग पवार कनिष्ठ महाविद्यालय ढोरकीन इथं गणेश गणित विषयाचा प्राध्यापक आहे आणि सागर ज्ञानेश्वर बोंबले हा माझा खूप आवडता विद्यार्थी आहे. खरं तर या आवडत्या विद्यार्थ्याची सुरुवात शिक्षक दिनी त्यांनी न्यूटन्स लॉ ऑफ मोशन या विषयावरती फिजिक्सचा विषय घेऊन चॅप्टर शिकवायला सुरुवात केली होती आणि त्या दिवशी जे त्यांनी प्रेझेंटेशन केलं त्या त्या प्रेझेंटेशनच्या माध्यमातून मला एक गोष्ट लक्षात आली की हा विद्यार्थी पुढे जाऊन खूप चांगल्या पद्धतीनं सादरीकरण करू शकतो आणि त्याला अगदी ड्रोनचं जे काही मार्गदर्शन असेल तो मला नेहमी म्हणायचा, त्याला एक उत्सुकता असते, नेहमी तो चांगल्या चांगल्या शोधा चांगल्या चांगल्या गोष्टीच्या शोधामध्ये असतो. तर त्यांनी माझ्यापाशी एक आर्डिनो नावाचा पार्ट आणला होता की सर मला ड्रोन बनवता येईल का किंवा हे करता येईल का, तर या बाबतीमध्ये त्याला पूर्णपणे मार्गदर्शन केलं. अगदी फ्रेम तयार करण्यापासून ते प्रोग्रामिंग तयार करण्यापर्यंत मी त्याला स्वतः मदत केली, कारण मी स्वतः ॲप डेव्हलपर आहे, त्याचबरोबर वेब डेव्हलपर्स आहे आणि अनायसे मला कम्प्युटरमधलं खूप नॉलेज असल्यामुळं सागरला मला जेवढं काही देता येईल त्या पद्धतीने देता आलं. आणि या कामी मला महा माझ्या महाविद्यालयातील माझ्या प्राचार्या श्रीमती गोरे मॅडम तसेच आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री बाळासाहेब सारूप सर यांचंही खूप मोलाचं मार्गदर्शन आणि सहकार्य मिळालं. त्याचबरोबर आईप्रमाणे ज्यांनी आमच्यावरती माया करून एक आस्थेवाईकपणे चौकशी प्रत्येक वेळेस करत राहिल्या अशा शिक्षण विभागाच्या माध्यमिक शिक्षण विभागाच्या अश्विनी लाठकर मॅडम यांचा खरं तर मी खूप खूप अत्यंत आभारी आहे की त्यांनी अशा पद्धतीचा स्टेज उपलब्ध करून आमच्यासारख्या सर्वसामान्य विद्यार्थ्याला त्याचबरोबर शिक्षकाला आज ही संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल सर्वांचेच आभार. त्याचबरोबर आज बी जी गायकवाड सरांनी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमचा हा सत्कार समारंभ ठेवला, त्याबरोबर त्यांचे सुद्धा मनशः सर शतशः आभार. धन्यवाद.
मॅडमचा सत्कार या ठिकाणी करावा. करण्यासाठी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.